कोल्हापूर जिल्ह्यातील करवीर तालुक्यातील बापलेकीच्या पवित्र नात्याला काळीमा फासणारी आणि हृदय पिळवटून टाकणारी संतापजनक घटना उघडकीस आली आहे. स्वतःच्या 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीवर जन्मदात्या बापानेच धारदार शस्त्राचा धाक दाखवून बलात्कार केल्याचा प्रकार उघड झाला. करवीर पोलिसांनी नराधम बापाला बेड्या ठोकल्यात. माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडल्यानं जिल्ह्यात खळबळ माजली आहे. नराधम बापाला कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी महिला संघटनांसह सामाजिक संस्थांनी केली आहे. पोलीस सूत्रांकडून सांगण्यात आलं की नराधम बापाच्या त्रासाला कंटाळून पीडित मुलीची आई आणि दोन लहान मुलं कोल्हापूर येथील एका उपनगरात वास्तव्याला होते. मुलीची आई भंगार गोळा करून मुलांचा सांभाळ करीत होती. मात्र दिवाळी तोंडावर आल्यास कारण पुढे करून नराधमाने 13 वर्षाच्या मुलीला गावी नेलं. दरम्यान शुक्रवार दिनांक 24 रोजी सायंकाळी 7:30 वाजता बुधवार दिनांक 22 रोजी पहाटे नराधमानं धारदार शस्त्राचा धाक दाखवून स्वतःच्या 13 वर्षाच्या मुलीवर अत्याचार केला. या घटनेची वाच्यता केल्यास जीवे ठार मारण्याची धमकीही दिली. माथेफिरून आपल्या पीडित मुलीलाही धमकी दिली. मुलीनं हा प्रकार आईला सांगताच त्यांनी करवीर पोलीस ठाण्यात धाव घेतली आणि तक्रार दाखल केली. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात तीव्र संतापाचं वातावरण निर्माण झालं असून आरोपीला कठोर शिक्षा देण्याची नागरिकांकडून जोरदार मागणी होतीये. सामाजिक संस्थांनी या प्रकरणात निषेध व्यक्त करून अल्पवयीन मुलींसाठी सुरक्षित वातावरण निर्माण करण्याची मागणी केली आहे. मराठी S न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.